नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे चार किलोच्या प्रमाणातील अगदी पांढरे शुभ्र असे बटाट्याचे वेफर्स किंवा चिप्स. तर आता हे पांढरे शुभ्र वेफर्स कसे बनवायचे ते बनवण्याकरता आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर वेफर्स बनवण्याकरता मी या ठिकाणी चार किलो मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहे. वेफर्स बनवण्याकरता आपल्याला मोठ्या साईजचे बटाटे घ्यायचे आहे, छोटे बटाटे घ्यायचे नाही आणि कडक बटाटे घ्यायचे, नरम पडलेले बटाटे आपल्याला घ्यायचे नाही. आता याची आपण साल काढून घेऊया. किसणीच्या साहाय्याने आपल्याला या संपूर्ण बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर आता संपूर्ण बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता याला आपण किसून घेऊया. तर याचे आपल्याला आता चिप्स पाडायचे आहे. तर यासाठी मी या ठिकाणी चिप्स पाडायची मशीन घेतलेली आहे. तर आपल्याला सर्वात प्रथम हा बटाटा ओला करायचा आहे व याचे आपल्याला चिप्स पाडायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला मीडियम साईजचे बटाट्याचे चिप्स पाडायचे आहे. अगदीच पातळ आपल्याला याचे चिप्स पाडायचे नाही, नाहीतर शिजवल्यानंतर ते तुटतात. त्यामुळे थोडेसे जाडसरच आपल्याला याचे चिप्स पाडायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला याचे चिप्स पाडायचे आहे. चिप्स पाडताना हे चिप्स आपल्याला डायरेक्ट पाण्यातच पाडायचे आहे, त्यामुळे ते काळे पडत नाही. जर तुम्ही याला तसेच पाडत असाल तर लगेच याला पाण्यात टाका, नाहीतर ते काळे पडू शकतात. आता अशा प्रकारे मी संपूर्ण चिप्स पाडून घेतलेले आहे. आता या चिप्सला आपण तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर स्वच्छ पाण्याने आपल्याला तीन वेळा चिप्सला धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे या चिप्समधील जे स्टार्च आहे ते निघून जाते, त्यामुळे आपले हे चिप्स काळे पडत नाही, पांढरे शुभ्र चिप्स आपले हे तयार होतात. तर अशा प्रकारे तुम्ही जर तीन पाण्याने हे चिप्स धुतले तर तुमचे हे चिप्स अजिबात काळे पडणार नाही व तुरटीचे प्रमाणसुद्धा आपल्याला या ठिकाणी खूप कमी घ्यायचे आहे. अशा प्रकारे त्यातील संपूर्ण स्टार्च निघेपर्यंत आपल्याला हे चिप्स धुवून घ्यायचे आहे. तीन पाण्याने धुतल्यानंतर यातील संपूर्ण स्टार्च निघून गेलेला आहे. तर त्याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे व त्यामध्ये आपल्याला हे चिप्स घालायचे आहे. चिप्स बुडेल एवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. कमी पाणी घातलं तर चिप्स काळे पडतात, त्यामुळे भरपूर असं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे व अगदी थोडासा एवढा आपल्याला तुरटीचा खडा फिरवायचा आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचा नाही, नुसतंच फिरवायचं आहे. जास्त तुरटी झाली तर आपले हे चिप्स जास्त ब्राऊन होतात किंवा काळेसुद्धा पडू शकतात, त्यामुळे आपल्याला अगदीच कमी तुरटी ही फक्त फिरवायची आहे, टाकायची नाही. रात्रभर आपल्याला हे चिप्स झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर त्यानंतर या पाण्यातील हे चिप्स आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यातील संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे चिप्स शिजवायचे आहे. तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये चिप्स बुडेल एवढं पाणी घेतलेलं आहे व ते पाणी आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. आता मी हे पाणी गॅसवर गरम करायला ठेवणार आहे. तर मी या ठिकाणी तीन ते चार पातेलं पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं कमीच घाला, कारण चिप्स हे थोडे पातळ असतात, त्यामुळे ते लगेच खारट होतात. त्यामुळे आपल्याला चिप्समध्ये मिठाचं प्रमाण थोडं कमीच घालायचं आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हे चिप्स घालायचे आहे. तर आपल्याला या पाण्याला उकळी आल्याशिवाय हे चिप्स घालायचे नाही. पाण्याला छान अशी कळकळीत उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपल्याला हे चिप्स यामध्ये घालायचे आहे. आता या उकळत्या पाण्यात मी हे संपूर्ण चिप्स घालून घेतलेले आहे. आता या चिप्सला एक पाच ते सात मिनिटंच आपल्याला शिजवायचं आहे, यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. जर पाच ते सात मिनिटात तुमचे चिप्स शिजले नाही तर आणखी एक ते दोन मिनिटे तुम्ही याला शिजवू शकता. तर अशा प्रकारे चमच्याने हलवून हलवून आपल्याला हे संपूर्ण चिप्स शिजवून घ्यायचे आहे. अगदी जास्त शिजवायचे नाही, नाहीतर ते तुटू शकतात. तर यावर झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं आपण याला शिजवून घेऊया, जेणेकरून त्याला आणखी उकळी येईल. एक पाच मिनिटांनंतर आपल्याला चेक करायचं आहे की आपले हे चिप्स छान असे शिजले की नाही. संपूर्ण चिप्स आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचे आहे. त्यानंतर एक चिप्स काढून आपल्याला तो चेक करायचा आहे, जेणेकरून तो झाला की नाही आपल्याला हे कळेल. तर एक चिप्स काढून त्याला बोटाने थोडंसं आपल्याला दाबून बघायचं आहे. हलक्या हाताने तो असा नरम पडत असेल तर आपल्याला समजायचं आहे की आपला हा चिप्स शिजलेला आहे. तर आता आपले हे चिप्स शिजलेले आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊया. चिप्स छान असे शिजलेले आहे, अजिबात तुटलेले नाही. आता आपण गॅस बंद करून देऊया व हे संपूर्ण चिप्स आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यातील संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे चिप्स आपल्याला या चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारची आपल्याला हे चाळणी घ्यायची आहे, जेणेकरून त्यातील या चिप्समधील संपूर्ण पाणी निघून जाईल. नंतर थोडंसं पाणी निथळेपर्यंत आपल्याला चाळणीमध्ये हे चिप्स ठेवायचे आहे.
चिप्समधील संपूर्ण पाणी नितळून झाल्यानंतर एका सुती कापडावर आपल्याला हे चिप्स वाळत घालायचे आहे. प्लास्टिक पेपरवर हे चिप्स वाळत घालायचे नाही, नाहीतर ते त्याला चिपकतात व ते काढताना तुटतात. त्यामुळे आपल्याला एका सुती कापडावर हे चिप्स एक एक करून वाळत घालायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक एक करून हे चिप्स वाळत घालायचे आहे. एकावर एक जर टाकलं तर ते चिपकतात, त्यामुळे आपल्याला थोडे दूर दूरच आपल्याला हे चिप्स वाळत घालायचे आहे. एक एक करून आपल्याला संपूर्ण चिप्स वाळत घालायचे आहे. कडकडीत उन्हामध्ये आपल्याला हे चिप्स वाळत घालायचे आहे. तर संपूर्ण चिप्स हे टाकून झालेले आहे. या चिप्सला एक दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हात वाळत घालायचं आहे. वाळल्यानंतर आपले हे पांढरे शुभ्र चिप्स तयार झालेले आहे. वाळल्यानंतर हे चिप्स खूप छान असे पांढरे शुभ्र होतात. तुम्ही बघू शकता खूप छान असे हे चिप्स झालेले आहे, अजिबात काळे पडलेले नाही. पण तुरटीचे प्रमाण हे अगदी कमी घातल्यामुळे आपले हे चिप्स छान असे पांढरे शुभ्र झालेले आहे. त्यामुळे तुरटी आपल्याला नुसतंच पाण्यात फिरवायची आहे, त्यामध्ये घालायची नाही, त्यामुळे आपले हे चिप्स पांढरे शुभ्र होतात. दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हात वाळल्यानंतर आपले हे पांढरे शुभ्र चिप्स तयार झालेले आहे. आता हे चिप्स आपण तळून बघूया. अगदी गरम तेलामध्ये आपल्याला हे चिप्स तळायचे नाही, तर अगदी मीडियम कोमट तेलामध्ये आपल्याला हे चिप्स तळायचे आहे, नाहीतर ते करपतात. त्यामुळे आपल्याला मीडियम हॉट ऑइलमध्येच हे चिप्स तळायचे आहे. या ठिकाणी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता या कढईमध्ये आपण चिप्स तळून घेऊया. मस्त असा हा पांढरा शुभ्र चिप्स तळला गेलेला आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपण जर हे चिप्स तळले तर छान असे पांढरे शुभ्र तळले जातात. तर अशाच प्रकारे मी आणखी थोडे चिप्स तळणार आहे. तर आता मी यातले काही चिप्स तळून घेतलेले आहे. मस्त असे आपले हे चिप्स झालेले आहे. चवीला सुद्धा खूप छान व खुसखुशीत असे आपले हे चिप्स झालेले आहे. अगदी पांढरे शुभ्र अशी बटाट्याची वेफर्सची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा व माझ्या अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.